नमस्कार. गृह खातं वाल्मिक कराडवर मेहरबानी का दाखवतंय असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी आणि मकोका लागलेल्या वाल्मिक कराडवर सध्या ICU मध्ये उपचार सुरू आहेत. विशेष म्हणजे वाल्मिक कराड ज्या ICU मध्ये उपचार घेतोय तिथे उपचार घेणाऱ्या रुग्णांना दुसऱ्या ICU मध्ये हलवण्यात आलंय. त्यामुळे मोक्का लागलेल्या अट्टल गुन्हेगार असलेल्या कराडला आरोग्य यंत्रणेकडून VIPची सुविधा दिली जाते का अशी चर्चाही पुन्हा रंगली आहे. मात्र जिल्हा रुग्णालयात आरोपींच्या उपचारासाठी स्वतंत्र कोठडीची व्यवस्था करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाल्मिक कराडच्या कोठडीत 4 बेड आहेत. त्यापैकी एका बेडवर एक आरोपी उपचार घेत होता. मात्र 3 बेड खाली असताना वाल्मिक कराड याच्यावर दुसऱ्याच वॉर्डमध्ये उपचार सुरू आहेत. त्यामुळे एकूणच आरोग्य यंत्रणेवर संशय व्यक्त केला जातोय. ज्या वॉर्डात वाल्मिक कराडला ठेवण्यात आलंय त्या वॉर्डातील सर्व रुग्ण दुसरीकडे हलवण्यात आली आहे, तर कोठडीमधील बेड रिकामेच आहेत. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या सुरक्षेसाठी अतिरिक्त सुरक्षा व्यवस्थाही देण्यात आली आहे. यासाठी चक्क 2 पोलीस अधिकारी आणि 15 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. खरं तर जिल्हा कारागृहात आलेल्या कुठल्याही आरोपीला सुरुवातीला आरोपींच्या कोठडी वॉर्डात उपचारासाठी दाखल करणं आवश्यक असतं. मात्र तसं न करता थेट वाल्मिकला ICU मध्ये उपचार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. वाल्मिक कराडला पोटदुखीचा त्रास आहे. वाल्मिक कराडची CT scan चाचणी झाली असून त्याचा अहवालही डॉक्टरांना पाठवण्यात आलाय. मग तो अहवाल सार्वजनिक का करत नाहीये असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. एकूणच गृह खात्याबाबतही संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान आता या सर्व बाबींवर नेटकऱ्यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत. तर नेटकरी म्हणतायत की कायदा कठोर होणार नाही आणि जलद होणार नाही तोपर्यंत हे असे गुन्हेगार कायद्याचा गैरवापर करतच राहतील. कॅमेरा चालू करा फक्त, मग कळेल तिथं काय सुरू आहे. येडेपणा, भारतीय कायद्याचा गैरवापर नवीन काहीच नाही. याआधी सुद्धा अशी अनेक उदाहरणं आहेत. भुजबळ बघा, घंटा काही दुखत नाही आता. आतमध्ये असताना किती त्रास होत होता, आता सगळीकडं बिनबोबाट हिंडतायत. उद्या हा पण असेल तसाच. सरकारचा जावई आहे म्हणून VIP सुविधा भेटतीये. पॉवर ऑफ अटर्नी कोणाला दिलं? डॉक्टरच्या वेशात आला होता बहुतेक. अजून 5 वर्षांनी महाराष्ट्र बिहारपेक्षाही भयंकर वाईट राज्य असेल.